शरद पवार आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष जुलै दोन हजार तेवीस पासून अत्यंत प्रखर झाल्याचं महाराष्ट्र पाहतोय लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं या संघर्षाला आणखी धार आली आहे अजित पवार यांच्या पक्षातील नेते बारामतीत येऊन शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर निशाणा साधतायत अशीच टीका कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्यावर केली होती यानंतर आता शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांची लायकी काढली आहे तर झालं नेमकं असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे बारामती मतदारसंघात प्रचार करत होते यावेळी शरद पवार यांनी सुनेत्रा पवार यांच्याबद्दल वापरलेल्या बाहेरच्या पवार या विधानावरून धनंजय मुंडे यांनी टीका केली सुनेला परकी म्हणता तुमच्या घरात देखील लेकी आहेत एक निवडणूक जिंकायची म्हणून तुम्ही जर सुनेला परकी म्हणत असाल तर एवढी वाईट वेळ येऊ नये तुम्ही झाला की सुनेला परक लागलात अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांना लक्ष केलं होतं याबद्दल एका वृत्तवाहिनीनं शरद पवार यांना प्रश्न विचारल्यावर ते संतापल्याचं पाहायला मिळालं उदयनमुख तरुण दिसतो म्हणून विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली पण ते माझ्यावर आणि कुटुंबावर हल्ले करत आहेत अशी नाराजी शरद पवार यांनी धनंजय मुंडेंबद्दल व्यक्त केली नेमकं काय म्हणाले शरद पवार पाहूयात पाहुयात त्यांची राहायची नाही yes. त्यांना कशा कशात बाहेर काढले ह्याची जर जलसे दिली त्यांना हे ना गोष्टी एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता नाही आणि त्यांना एक लहान कुटुंबाचा लहान समाजाचा एक उदयोग दिसतो म्हणून त्यांना हाताला धरून वेगवेगळी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली लोकांची नाराजी होती आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हजेरी करायला लागले कुटुंबावर हजेरी करायला लागले त्याच्यावर मी असं भाष्य करणार नाही आज शेवटचं त्यांच्याबद्दलचा उल्लेख या माझ्याकडे होईल ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर